हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे पाच अंड्याची अंडा करी. तर चला बघूया. तर पाच अंड्यांसाठी मी ह्या ठिकाणी दोन मीडियम साईजचे कांदे असे स्लाईसमध्ये कट करून घेतले आहे. त्याचबरोबर मी इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, सुकं खोबरं घेतलं आहे पाव वाटी, अर्धी वाटी मी या ठिकाणी ओलं खोबरं घेतलं आहे, अद्रक एक इंच घेतलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा तीळ घेतली आहे, एक चमचा मी ह्या ठिकाणी सौंफ घेतली आहे, एक चमचा धने घेतले आहे. ह्या ठिकाणी मी सात सहा सात मिरी घेतले आहे, ह्या ठिकाणी सहा लवंग घेतले आहे, दालचिनीचा एक इंच इतका दालचिनीचा तुकडा घेतला आहे. तर मी सर्व आता ब्राऊन कलरचा कांदा करून घेणार, त्याच्यामध्ये सर्व मसाले मी भाजून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी गॅस पेटवून घेते. सर्व मसाले आपण ह्या ठिकाणी चांगले भाजून घेऊया. तर अंडे पण आपले गरम अंडे पण आपले मस्त असे बॉईल झाले आहे. कढई गरम झाल्यानंतर व्यवस्थित कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत, गुलाबी होईपर्यंत फ्राय करायचा आहे. तर ह्या ठिकाणी कढई गरम झाली आहे. मी दोन मोठे चमचे तेल ॲड करून घेते. त्यानंतर सर्वात आधी मी कांदा भाजून घेणार आहे. त्या ठिकाणी मी आता लसूण आणि अद्रक एक इंच ॲड करून घेते आहे. दोन ते तीन मिनटं आपण अद्रक लसूणचा पण कच्चेपणा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी कलरचा झाला आहे भाजून. दोन ते तीन मिनिटांनंतर ह्या ठिकाणी मी ओलं खोबरं आधी घालून घेणार आहे. ओलं खोबरं दोन ते तीन मिनिटं भाजून घेतल्यानंतर आपण ह्या ठिकाणी सुकं खोबरं घालून घेणार आहे.
दोन ते तीन मिनटं आपण ओलं खोबरं भाजून घेतल्यानंतर सुकं खोबरं ह्या ठिकाणी भाजून घेणार आहे. ॲड करून घेते आणि चांगलं मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनटं भाजायचं आहे सुकं खोबरं देखील. ते तीन मिनटानंतर आपण बाकीचे हे सर्व मसाले ॲड करून घेऊया. दालचिनी, धने, तीळ, त्याचबरोबर सौंफ, लवंग आणि मिरी व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी मी मीडियमवरच ठेवली आहे. तुम्ही बघू शकता मसाले किती छान मसाले अगदी छान भाजून झाले आहे सर्व. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया. अंडे ह्या ठिकाणी मी सोलून घेतले आहे. तर तुम्हाला फ्राय करायचे असतील तर ह्याला लाल मसाला आणि हळद लावून थोडंसं मीठ लावून तुम्ही थोड्याशा तेलामध्ये फ्राय करू शकता किंवा असंच टाकलं कट मारून तरी चालेल. तर मसाला थंड झाला आहे. मसाला मी ह्या ठिकाणी ग्राइंड करून घेते. मसाला चांगला थंड झाला आहे, ग्राइंड करून घेते थोड्याशा पाणी थोडं पाणी ॲड करून. मसाला मी वाटून घेणार आहे थोडंसं पाणी ॲड करून. मसाला मी वाटून घेतला आहे ह्या ठिकाणी. तर चला आपण अंडा करी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाली आहे, तर ह्या ठिकाणी मी तेल ॲड करून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाका. मी ह्या ठिकाणी दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे. तर ह्या ठिकाणी तेल आपलं गरम झाल्यानंतर एक मी एक छोटा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो टाकणार आहे. तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण वाटप टाकून घेऊया.
तर ह्या ठिकाणी तेल गरम झालं आहे. मी ह्या ठिकाणी दोन तेजपत्ता ॲड करते, त्याचबरोबर हा बारीक चिरलेला कांदा, गुलाबी कलरवर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. कांदा चांगला फ्राय झाला आहे गुलाबी कलरवर. तर ह्या ठिकाणी मी वाटप ॲड करून घेते. मसाला आपण चांगला फ्राय करून घेऊया, तेलात भाजून घेऊया चांगला. मसाला छान असा भाजून झाला आहे. बघा साईडनी तेल सुटलं आहे त्याला. तर आता आपण ह्या ठिकाणी सुके मसाले घालून घेऊया. तर माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तो मी एक चमचा घालते. काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, एक चमचा हळद. आपण ह्या ठिकाणी धने वापरले आहे त्यामुळे मी एक चमचा इथे धना पावडर घालते आहे. मसाले देखील आपण तेलात फ्राय करून घेऊया, मसाला कांदा लसूण बरोबर. त्यानंतर मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी होतं ते गरम करून घेतलं आहे, ते ॲड करून घेते. बघू शकता ग्रेव्हीचा असा मस्त कलर आला आहे. चांगली उकळी आल्यानंतर मी ह्या ठिकाणी अंडे घालून घेणार आहे. अंड्याला ह्या ठिकाणी मी मधून अशी चीर पाडून घेणार आहे, बघा ह्याप्रमाणे दोन्ही साईडनी. ग्रेव्हीला आपल्या छान अशी उकळी आली आहे. तर मी ह्या ठिकाणी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. मी एक चमचा या ठिकाणी मीठ वापरते आहे.
मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता की किती मस्त असा कलर आला आहे ग्रेव्हीला काश्मीरी रेड चिलीमुळे. तर ह्या ठिकाणी मी अंडे ॲड करून घेते आहे आणि गॅसची फ्लेम बंद करते. गार्निशिंगसाठी ह्या ठिकाणी मी कोथिंबीर बारीक चिरून टाकते आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you for watching.